tharala tar mag ही आपल्या सर्वांची आवडती मालिका आहे. टी आर पीमध्ये सुद्धा ही मालिका नेहमी नंबर वनला असते. सर्वांच्याच भूमिका खूप छान आहेत. अमित भानुशाली आणि जुई गडकरी हे तर प्रेक्षकांचे फेवरेट आहे, परंतु यांच्या व्यतिरिक्त प्रियांका टेंडोलकर हिने सुद्धा प्रियाच्या भूमिकेत अक्षरशः प्राण ओतले आहेत आणि आता तिच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. लवकरच अभिनेत्री प्रियांका टेंडोलकर आपल्याला एका नवीन भूमिकेत दिसणार आहे. प्रियंकाने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. तिने सांगितलंय की फ्रेंड रिक्वेस्ट या नावाचं तिचं नवीन नाटक रंगभूमीवर येणार आहे. या नाटकात तिच्याबरोबर अजय पुरकर, अतुल महाजन, आशिष पवार हे कलाकार दिसणार आहेत. नवीन नाटकाची तालीमसुद्धा सुरू झाली आहे. प्रियंकाने या तालमीचा व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि तिचं नाटक कसं असेल, तिची भूमिका कशी असेल हे पाहण्यासाठी फॅन्स हे चांगलेच उत्सुक झाले आहेत. प्रियांका टेंडोलकर हिने प्रियाच्या भूमिकेत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तिची व्हिलनची भूमिका जरी असली तरी ती सर्वांची फेवरेट बनली आहे आणि आता नवीन नाटकासोबत ती नक्कीच प्रेक्षकांचं आणखीन मनोरंजन करेल यात शंका नाही. अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. tharala tar mag.